त्यांना लोकसभेमध्ये पाठवून या देशाचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना करावं हे सांगण्यासाठी मी आज या ठिकाणी आलेलो आहे मित्र तीन दिवसापूर्वी या युतीच्या प्रचाराला कोल्हापूरला सुरुवात झाली मी कोल्हापूरला होतो मी काल सोलापूरला होतो नंतर बीडला आलो हो, आज सकाळी मी लातूरला गेलो आणि आता प्रचा प्रतापरावच्या प्रचाराचा नारळ फोडायला मी नांदेडला आलो मला पैठणला जायचं आहे आणि वेळ जवळपास संपत आलेला आहे माझ्यावर वेळेचं बी दडपण आहे त्यामुळं मी आपला जास्त वेळ घेणार नाही कारण प्रतापरावनी सांगितलं की सकाळी दहा वाजेपासून आपण या ठिकाणी बसलेले आहेत मित्र ही निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे ही निवडणूक तुमच्यासाठी किंवा आमच्यासाठी महत्त्वाची नाही आहे ही निवडणूक या देशासाठी अत्यंत महत्त्वाची अशा प्रकारची निवडणूक आहे आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आपण विवेक बुद्धीला स्मरून मतदान करायचं आहे आणि हा देश कोणाच्या हातामध्ये सुरक्षित राहील तर नरेंद्र मोदीच्या हातामध्ये सुरक्षित राहील असा कौल आपल्याला सगळ्यांना द्यायचा आहे मित्रो प्रतापरावनी आता इच्छा व्यक्त केली की मी तर खासदार होणारच आहे पण खासदार झाल्याच्या नंतर प्रधानमंत्री पदासाठी जे कोणी नावं सुचवतात त्यामध्ये प्रतापराव चिखलीकरांचा नंबर लागला पाहिजे मी तुम्हाला खात्री देतो मी तुम्हाला वचन देतो आणि पक्षाचा राज्याचा अध्यक्ष म्हणून सांगतो की नरेंद्र मोदीचा जो फॉर्म भरला जाईल त्या फॉर्मवर प्रतापराव चिखलीकर हे सूचक मजून असतील याची मी तुम्हाला आज खात्री देतो मित्र येत आहेत पण गेले चार वेळेस पासून मी लोकसभेमध्ये दोन हजार चौदा ला मी जेव्हा निवडून गेलो ते भाषण मला आठवत आहे पहिल्या भाषणामध्ये नरेंद्र मोदी असं म्हणले होते की माझं सरकार हे गरीबासाठी काम करील या देशातली जी काही साधन सामग्री आहे तिचा उपयोग मी गरीबासाठी करीन मित्र या सभेमध्ये गरीब कोण कौन कोण जरा वर करा गरीब कोण कौन कोण आहे प्रतापराव किती गरीब लोक आहेत तुमच्या मतदारसंघातले या मतदारसंघामध्ये किंवा या सभेमध्ये श्रीमंत कोण निवात करा बघा श्रीमंताचा पता नाही तुमच्या मतदारसंघात आणि म्हणून या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी सांगितलं मी गरीबासाठी काम करेल काय काम केलं गरीबासाठी पहिलं प्रधानमंत्र्यांनी प्रधानमंत्र्यांनी पहिलं काम केलं जनधन योजना सुरू केली या जनधन योजनेच्या अंतर्गत बँकांना आदेश दिले की या देशातला गरीब माणूस ज्याला बँकेची पायरी चढली नाही ज्याला बँकेनं ना कर्ज दिला नाहीत ज्याची बँकेजवळ तारण ठेवण्याची अशा गरीब लोकांचे बँकेमध्ये खाते खोला काँग्रेसच्या काळामध्ये बँकेत खातं खोलायचं असेल तर पाचशे रुपये डिपॉझिट करावं लागायचे शंभर रुपयाचा चेक सरकारचा मिळायचा पाचशे रुपये शेकड्यानं काढायचे आणि शंभर रुपयाचा चेक जमा करून चारशे रुपयाचं व्याज भरायचं मित्र बँकेने एक लाल पैसा न घेता या गरीब लोकांचे बँकेमध्ये खाते खोलले काँग्रेसच्या काळात पाचशे रुपये देऊन खाते खोलले आमच्या काळात एक पैसा न घेता बँकेत खाते खोलले तुमच्यासारख्या गरिबाला गरीबाला प्रश्न पडला की आमचं खातं बँकेत खोललं म्हणून काय आमची गरिबी आटली का परंतु नाही या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी दुसरा कायदा केला मी गेले के पस्तीस वर्ष भारतीय जनता पक्षामध्ये काम करतो आम्ही मोर्चे काढले आंदोलन केले जेलमध्ये गेलो के उपोषण केलेत पोलिसनं आम्हाला मारलं आमची मागणी होती की या देशामध्ये ब्रिटिशांनी एक कायदा तयार केला तो कायदा बदला कायदा कोणता होता कायदा होता पन्नास टक्क्यापेक्षा जास्त नुकसान झालं तर आम्ही दुष्काळ जाहीर करू आणि शेतकऱ्याला मदत करू मित्रो सत्तर वर्षात काँग्रेसनं कायदा बदलला नाही या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी झाले त्यांनी सांगितलं पन्नास टक्क्यापेक्षा जास्त नुकसान झालं तर नुकसान भरपाई देईल हा कायदा बंद करा आणि ते तीस टक्के नुकसान झालं तरी शेतकऱ्याला मदत करा अशा प्रकारचा कायदा मित्र केला एका बाजूला पन्नास टक्क्यावर दुष्काळ जाहीर करणार काँग्रेसचं सरकार आणि दुसऱ्या बाजूला तेहतीस टक्के नुकसान झालं तरी दुष्काळ जाहीर करणारं मोदीजीचं सरकार कोणतं सरकार तुम्हाला निवडायचं याचा निर्णय तुम्हाला करायचा आहे आणि म्हणून मित्र एक गरीबासाठी घेतलेले निर्णय दुसरा निर्णय काय घेतला दुसरा निर्णय घेतला की पिक्याच्या आणेवारीची पद्धत तर बदललीच पण पिक्याच्या विम्याची पद्धत सुद्धा आमच्या सरकारनं बदलली काय होती पिकाच्या विम्याची पद्धत पहिली पद्धत होती पीक पॅटर्न प्रमाण शेकडा सात रुपये भरावं लागायचे तुम्हाला पिकाचे विमाचे शेकडा पाच रुपये भरावं लागायचे विम्याचे एक लाखाचं कर्ज काढसान तर सात हजार रुपये बँक कापून घ्यायची एक लाखाचं कर्ज काढसान तर पाच हजार रुपये बँक कापून घ्यायची विम्याचे सात हजार विम्याचे पाच हजार अधिक बँकेचं व्याज आमचा शेतकरी भरू शकत नव्हता थकबाकीत राहत होता थक बाकीत बाकी राहायला की बँक कर्ज देत नव्हती शाहूकाराकडे जात होता आणि एकदा शाहूकाराचं कर्ज फिटलं नाही तर आत्महत्याकडे जात होता पण आमच्या सरकारनं तोही कायदा बदलला आणि काय कायदा केला काँग्रेसचं सरकार घेत होतं सात रुपये घेत होतं पाच रुपये नरेंद्र मोदीच्या सरकारनं सांगितलं पिकाचा विमा खरीपाची पेरणी असेल तर फक्त अडीच रुपये घ्या आणि रब्बीची पेरणी असेल तर फक्त दीड रुपये घ्या एका बाजूला सात रुपये पाच रुपये घेणारं काँग्रेसचं सरकार आणि दुसऱ्या बाजूला दीड आणि अडीच रुपये घेणारं मोदीजीचं सरकार कोणतं सरकार चांगलं आहे याचा निर्णय तुम्हाला या निवडणुकीमध्ये घ्यायचा आहे मित्र दोन हजार चौदाच्या अगोदर मोदीजी येण्याच्या अगोदर या सभेतल्या शेतकऱ्याला मी विचारतो किती लोकांनी विमा काढला होता जरा वर हात करा मोदीजीचं सरकार यायच्या अगोदर एक पंधरा वीस लोकांनी काढला होता आता इथं बसतील किती लोकांनी विमा काढला जरा वर हात करा चिखलीकर साहेब हे मोदीजीचं सरकार आहे अरे दोन हजार चौदाच्या च्या अगोदर भरलेला विमा भेटतच नव्हता तर या चोट्ट्याच्या भरुशावर विमा काढसाल कशाला त्याला मोदीजीचं सरकार पाहिजे पण एका बाजूला मोदीजीचं सरकार एका बाजूला काँग्रेसचं सरकार पण मित्र हिरव्याचे पैसे दुष्काळाचे पैसे पूर्वीच्या काळात कसे वाटले जायचे याची वाटप होत होती गावामध्ये तहसीलदारी यायचा नगदी नोटा भरून बॅग आणायचा आमच्या शेतकऱ्याला पाच हजार रुपये मंजूर असायचे अंगठा घेतल्या जायचा तीन हजार हातात दिल्या जायचे दोन हजार किशात घातल्या जायचे आमचा शेतकरी बोलू शकत नव्हता मोदीजीच्या सरकारनं पद्धत बदलली कारण या देशाचे माजी प्रधानमंत्री राजीव गांधी त्यांनी सांगितलं होतं मी एक रुपया दिल्लीतून पाठवतो तर पंधराच पैसे माझ्या शेतकऱ्याच्या हातात पडतात पंच्याऐंशी पैसे मधले चोर खाऊन घेतात मोदीजीच्या सरकारना पद्धत बदलली तुम्हाला छत्तीस कोटी लोकांनी जनधन योजनेच्या अंतर्गत तुम्ही खाते खोलले मोदीजी एक रुपया टाकतात एक सा एक रुपया आपल्या खात्यामध्ये जमा होतो मी भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष आहे सरकार भाजपचं आहे तुम्हाला नगदी पैसे घेऊन तहसीलदार पाठवायचा का तुमच्या गावात वर रातकारा नगदी पैसे घेऊन पाठवणार आला तुम्हाला बँकेमध्ये जमा करायचे का वर राता कोणला कोणला वाटतं बँकेत जमा करायचे मला सांगा की हे पारदर्शक सरकार आहे अरे पंधरा पैसे खिशात पडत होते एक रुपया खिशात पडायला लागला हे पंच्याऐंशी पैसे खाणारे जे दलाल होते यांचे पोट दुखायला लागले ते म्हणते आओ चोरो बांधव भारा आधा तुम्हारा आधा हमारा मोदीजीला पुन्हा प्रधानमंत्री होऊ देऊ नका जर मोदी प्रधानमंत्री झाले तो पंच्याऐंशी पैसे जे मधले आपल्याला दलाली भेटत होती ती दलाली आता भेटणार नाही कोण कोण प्रधानमंत्री व्हायला निघाले प्रधानमंत्री व्हायला निघाल्या मायावती उत्तर प्रदेशातून ममता बॅनर्जी पश्चिम बंगालमधून चंद्रबाबू नायडू आंध्रामधून शरद पवार निघालेत महाराष्ट्रामधून एक एक प्रधानमंत्री व्हायला निघाला मित्र एक प्रधानमंत्री व्हायला कशी निघाले मायावती निघली हत्तीवर मुलायमसिंग निघले सायकलवर कोणी निघल घोड्यावर कोणी निघल गाढवावर निघले दिल्लीच्या दिशेनं मला सांगा अरे प्रधानमंत्री पदाची खुर्ची रिकामी कुठे ती तर तुम्ही लोकांनी दोन हजार चोवीस पर्यंत मोदीजीला देऊन टाकायलाय खुर्ची आहे कशी अरे देशात विकास झाला काय अरे मुंबईचं विमानतळ पुण्याचं विमानतळ मुंबईची मेट्रो पुण्याची मेट्रो नागपूरची मेट्रो दिल्ली मुंबईचा कॅरिडॉर औरंगाबादचा विकास सांगायला गेलं तर दोन दिवस लागतील पण हे विकासावर बोलत नाही वैयक्तिक टिपाटिपण करतात आणि काय सांगतात भारतीय जनता पक्ष शिवसेना जातीवादी आहे अरे जातीवादी म्हणणार कोण कोण जातीवादी रे ममता बॅनर्जी जातीवादी म्हणती अरे अटल बिहारी वाजपेयीच्या काळामध्ये ती रेल्वे मंत्री होती रे अटल बिहारी वाजपेयी प्रधानमंत्री आणि ममता बॅनर्जी रेल्वे मंत्री मायावती आम्हाला जातीवादी म्हणते अरे मायावती मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचे लालजी टंडन उत्तर प्रदेशामध्ये मुख्यमंत्री तेव्हा आम्ही जातीवादी नव्हतो का फारुख जाती अब्दुल्ला जातीवादी म्हणतात काश्मीरचे पण फारुख अब्दुल्लाचा मुलगा उमर अब्दुल्ला अटल बिहारी वाजपेयीच्या मंत्रिमंडळात मंत्री होता तेव्हा आम्ही जातीवादी नव्हतो का अरे चंद्रबाबू नायडू तू जातीवादी म्हणतो आम्हाला पण मागच्याच निवडणुकीत तुम्ही आम्ही एकत्र निवडणुका लढलो तेव्हा आम्ही जातीवादी नव्हतो का शरद पवार आम्हाला जातीवादी म्हणत असतील तर पुलोच्या सरकारमध्ये शरद पवार मुख्यमंत्री आणि महसूल मंत्री भारतीय जनता पार्टीचे उत्तमराव पाटील हे hey, महसूल मंत्री होते अरे जेव्हा तुमचं जमतं तेव्हा आम्ही जातीवादी नाही पण जेव्हा तुमचं जमाला आलं तेव्हा आम्हाला जातीवादी म्हणायला लागले अरे जातीवादी म्हणणार पंक्तीत तुम्ही एकदा एकदा जीवून जायले तुमचे खरकटे तोंड आम्हाला अजून दिसून राहिलेत आम्हाला जातीवादी तुम्ही जाती म्हणू <laughs> नका आता त्यांनी नवा नारा लावलाय मी आज पेपरला विचारला इथल्या नेत्यांनी ने सांगितलं काय सांगितलं भारतीय जनता पक्ष जर निवडून आला तर घटना बदलणार आहे अरे मी सांगू इच्छितो अरे घटनेला स्मरून मी बबनरावने चिखलीकराने राष्ट्रपतीने पंतप्रधानांनी शपथ घेतलेली आहे ती घटना आम्ही बदलणार आहे तो अधिकार आहे आम्हाला आमच्या प्रधानमंत्र्यांनी लोकसभेमध्ये सांगितलं आणि आमच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी सभेमध्ये सांगितलं आम्ही घटना बदलणार नाही घटना बदलू देणार नाही तरी आम्ही घटना बदलायची गोष्ट करता तुम्ही मित्र विकासाचा मुद्दा भरकटून हे दुसऱ्या मुद्द्याकडे लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न करतायत यांच्या या भरकटण्याला तुम्ही बळी पडू नका हे सांगण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे आता चिखलीकर साहेबाबद्दल एक शब्द चांगला आहे साहेब आम्ही कोणला तिकीट दिलं तिथं म्हणायचे मॅनेज होतो कोणला तिकीट दिलं तर म्हणतो मॅनेज होतो आता चिखलीकर साहेब तुम्ही तर मॅनेज होणार नाही त्याला मॅनेज नका करू म्हणजे झालं आमचं मॅनेज नका करू कारण आता तुम्हाला मॅनेज बिनेज नाही तुम्हाला सरकार आणायचं आहे काँग्रेसला तुम्ही आता विचारा की तुमचा प्रधानमंत्री पदाचा उमेदवार जनता पक्षाच्या वतीनं मी सांगू इच्छितो एक काळ असा होता की तुम्ही आम्हाला विचारत होते तुमचा प्रधानमंत्री पदाचा उमेदवार कोण आमची इंदिरा गांधी असं तुम्ही आम्हाला सांगत होते मी आता सांगतो आमचा प्रधानमंत्री पदाचा उमेदवार नरेंद्र मोदी आहे तुमचा कोण प्रधानमंत्री प्रधानमंत्रीपदाचा उमेदवार नाही आणि घेऊन घेऊन नाव कोणाचं घेसाल तर सोनिया गांधीचं आणि राहुल गांधीचं नाव घेसाल गा मित्रो मी मि उत्तर प्रदेशच्या निवडणुकीत गेलो मी राजस्थानच्या निवडणुकीमध्ये गेलो मी कर्नाटकाच्या निवडणुकीत गेलो सोनिया गांधी जर यांची प्रधानमंत्रीपदाची उमेदवार असन त्या बाई आहे त्यांचा सन्मान आहे पण भाषण करताना एवढी चिठ्ठी लिहून आणतात आणि ही चिठ्ठी संपली की जय हिंद करून भाषण संपवून टाकतात मला सांगा एवढा मोठा विशाल देश चिठ्ठीवर लिहून आणल्यानं कडं चालतोय का हो मला सांगा मी आत्ता लातूरमध्ये सांगितलं प्रतापराव मी आत्ता लातूरमध्ये सांगितलं की माझं लग्न झालं थोडक्यात सांगतो आली वेळ झाल्याची लग्न झालं म्हणजे तेव्हा झालं आता नाही लग्न झालं तेव्हा माझी बायको मास्तरची मुलगी होती घरामध्ये तिची आई तिचे वडील तिचा भाऊन तिची बहीण एवढंच कुटुंब होतं माझ्या घरात साठ माणसं होते जेव्हा बायको आली तिला असं वाटलं हे सगळे पाहुणे का काय कोण लग्नाचे आठ दिवस झाले बायको म्हणजे पाहुणे किती दिवस राहणार आहे अरे मी आणले आपल्या घरातले जे जाणार नाही ते पाहुणे ती घाबरली मला म्हणली रोज एवढं करणं आहे का स्वयंपाक म्हणला रोज एवढं करणं आहे पंधराव्या दिवशी माझ्या